शहरातील गोरगरिबांना हक्काची जागा मिळवून देणे, घरकुलाचे थकीत हप्ते त्वरित देणे आणि बेघरांना घरकुलाचा लाभ देण्याच्या मागणीसाठी 17 दिवसांपासून सुरू असलेल्या महाविकास आघाडीच्या साखळी उपोषणाकडे नगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याने त्यांना जागे करण्यासाठी ताला ठोको आंदोलनाची भूमिका घेण्यात आली. या आंदोलनाला हजारो महिला पुरुषांनी सहभाग घेतल्याने प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. अखेर लेखी आश्वासन दिल्यानंतर ताला ठोको आंदोलन मागे घेण्यात आले.
सगळे GR वगैरे वाचले आणि बेघरांसाठी पण त्यांनी ते सगळं डिटेल्समध्ये दिलं आणि नमुना जो ड आहे त्याच्यासाठी ज्या मोजणी वगैरे झाली, त्यांच्या सीट वगैरे तयार झालेले, तर ते त्याच्यासाठी पण त्यांनी लेखी स्वरूपात दिलं. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे बेघरांसाठी जो नोव्हेंबर 2022चा जो GR वगैरे आलेले आहेत केंद्र सरकारचा, त्या GRनुसार जिथे जिथे भूखंड आहे त्यांना देऊन तिथं घरकुल वगैरे बांधून देऊ असं प्रशासनाने सांगितलेले, लेखी स्वरूपात सांगितलं.
Dnyaneshwar Metkar, 3D news, Pusad.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.